श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे? मस्त ना? बाकी स्वामी आहेतच की. ऐका ना, बघा ना ही धूळ, ही बघा सगळीकडं धूळ धूळ. कोणी म्हणून का याच्या खाली फरशी आहे, ब्लॅक अँड व्हाईट फरशी, ग्रे आणि व्हाईट व थोडीशी व्हाईटवाली फरशी आहे, पण ती कळतच नाही की ती फरशी आहे का खाली रोड आहे का मातीचं काहीतरी हे. अशी इतकी धूळ आहे. बघा पायाचे शिक्के कसे उमटलेले आहेत. आणि आता हे घर ना, आता तुम्हाला सांगते, घर बंद असल्यामुळं आणि बाजूबाजूला ना बांधकाम असल्यामुळं ना अशी धूळ नेहमीच होती. पण हे खूप दिवसाचं घर बंद होतं म्हणून नाही का ना जास्तच धूळ झाली. त्यामुळं ना आता हे बघा झाडं, फरशी, तुम्हाला सांगते ते बाजूचे बकिटी, तिथं ड्रम, ते सगळं असा धुळीने माखलं आहे. झाडं पण ओळखू येईना नाही, एवढं घाण झालं आहे. आणि एवढं तुम्हाला सांगते आता ही घर सगळी धूळ साफ करायची आणि हे करायचे. बघा आता ना, आता हे सगळं एकदा झाडून काढावं लागेल. बघा किती धूळ आहे, सगळीकडं धूळ धूळ. घरचं सगळे दरवाजे, खिडक्या, तुम्हाला सांगते वरची स्टाईल, सगळं POP आहे, सगळं खराब झालेलं आहे. आता याला सगळ्याला साफ करणंच आहे. चला तर मग आता माझ्यासोबत साफ करूया. चला आपण मस्त नाही का ना साफ करू. हे बघा, हे बघा खाली फरशी आहे आणि हे बघा मी कशी हे करते पायानी, इतकी धूळ आहे. आता ना मी पहिल्यांदा खराट्याने झाडून काढला, कारण की खराट्याने मी झाडून हे मोबाईल लावला होता बरं की झाडून काढायला, पण ते झाडून खराट्याने झाडून काढायला लागली ना तर सगळी धूळ त्या मोबाईलवर जाऊन बसायला लागली, काहीच दिसाना नाही. म्हणून मी अगोदर स्वच्छ खराट्याने व्यवस्थित झाडून घेतलं. दुसरा आपला झाडू नाही का तो झाडू घेऊन सगळं व्यवस्थित झाडून घेतलं, सगळं चकाचक केलं. हे बघा अगोदर खराट्याने झाडून दुसऱ्या वेळेस झाडूनही झाडलं तर सगळं व्यवस्थित निघलं. थोडी थोडी फरशी वळखायला लागली ब्लॅक अँड व्हाईट आहे म्हणून. पण ना आता थोडंसं बरेच दिवस झाले ना घर बंद असल्यामुळं आता हे तर करावंच लागणार आहे. हे बघा इतकं मी आता ह्या सगळ्या बकेट इकडे ह्या कोपऱ्यात आणून लावल्या. आता एक मधात नळी होती, ती नळी पण अशी हे करून ना अशा कोपऱ्यात ठेवून दिली, कशाला पण लागते कामेला. आणि नाही पाण्याने सगळं स्वच्छ धुवून घेतलं. आता झाडून पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. हे बघा सगळं धुवून घ्यायचं, म्हणजे काय होतं सगळी जेवढी धूळ आहे का तेवढी निघून जाईल. कारण की याला ना हे झाडं हे बघा इकडं पण हे आहे ना, ही पण मी सगळी पाण्याने एकदा धुवून घेते. मोटर लावली मी आणि सगळं पाण्याने चकाचक धुवून घेते एकदा. बघा खराट्याने लोटून लोटून कोपरे, सामटी हे असं ना सगळे व्यवस्थित. एक आता मधातच दरवाजाचा ना प्लाऊड आहे आमचा, उरलेला दरवाजा होता तो तसा राहिला तसाच राहिला. तो महालक्ष्मीसाठी वापरते मी, माझ्याकडे महालक्ष्मी असतात ना त्याच्यासाठी वापरते, त्यामुळं मी त्याला कलर वगैरे देऊन असाच उभा ठेवलेला आहे. हे बघा असं करून ना सगळं सगळं फरशी पाण्याने व्यवस्थित धुवून घेतली.
हे बघा, खराट्याने काही लोटून पाण्याच्या प्रेशरनी सगळं कचरा निघून चालला आहे. सगळं जितकी धूळ राहिली होती का पाठीमागं ती सगळं पाण्याच्या प्रेशरनी मी नाही का ना सगळी साफ करून घेते. हे बघा, आता हे सगळी एका जागेवर पाणी साचल्यावर ना ते सगळं व्यवस्थित पाण्याने झाडून घेतले. या कोपऱ्यामध्ये ना एक छिद्र पाडलेले, त्याच्यातून सगळं पाणी निघून जातं. त्यामुळं ना थोडंसं बारीक छिद्र असल्यामुळं ना लवकर जात नाही, त्यामुळं थोडं लोटावं लागतं. काही गुत्तं त्याच्यावर ते काढून घ्यावं लागतं. हे बघा, सगळं पाण्याने एकदम व्यवस्थित हे करून घेतलं. आणि सगळं असं माती असल्यामुळं ना ती लई अशी वेगळीच असा खका नाही तो बारीक बारीक, त्यामुळं ना तो त्या याच्यामध्ये जाऊन बसतो नळीमध्ये, त्यामुळं ते सारखं सारखं लोटावं लागतं. अगदी 2 मिनटं लोटून घेतलं मी सगळं व्यवस्थित. आता हे झाडं आहेत ना, हे झाडं पण धुवून घेतली होती. आता एका कोपऱ्यात लावून घेते, एकीकडे लावते झाडं आता, कारण की ऊन येतं इकडून, म्हणून मी ह्या कोपऱ्यात लावून घेतलं. म्हणजे काय होतं, उन्हाने हे झाड खूप नाजूक असतात ना, त्या झाडासाठी ना हे केलं. हे बघा, इकडलं झाड, इकडं पण एक झाड, एक झाडाच्या खाली पुसून घ्यायचं. आणि सगळी झाडं जिथं सावली आहे का, आता 2-4च झाडे आहे, आता नवीन घर असल्यामुळं ना आता एक एक मला भरपूर झाडं आणायची आहेत, पण आता पाऊस पडल्यावर बघू, तोपर्यंत आता जेवढे आहे तेवढ्यालाच जीव लावायचा. हे बघा, सगळे एकत्र करून घेतले मी. तिकडले काही तिकडून आणलेत मी, तिकडं पण ठेवले होते 2 झाडं, ते पण घेऊन आले. आणि ना सगळी फरशी आहे का ती निरम्याचं पाणी टाकून आपल्या घासणीनी, पंच्या घासणीनी सगळी घासून घेतली मी, सगळी टोटल घासून घेतली, कारण की मग नाही का ना एकदम पांढरी शुभ्र ब्लॅक अँड व्हाईट झाली ती. आणि लगेच घासून घेऊन लगेच पुसून घेतली. हे बघा, लगेच घासून घ्यायची आणि लगेच पुसून घ्यायची. खूप हवा आहे सध्याला, खूप बाहेर ना वातावरण पण तसंच आहे, हवा आहे, त्यामुळं डोक्याला केसाला बांधून घेतलं आहे. पण काय आता सगळीच वाट लागलेली आहे. हे बघा, त्या कोपऱ्यामध्ये जे पाणी जात नाही ना तिथं मी डबल पाणी टाकून सगळं डबल पाणी ओढून घेतलं. हे बघा, सगळं पायऱ्या, सगळं पोर सगळं धुवून घेतलं. बघा, हे असं दिसतंय आता. हे बघा, सगळं चकाचक पुसून किती छान दिसायला लागलं. आणि वाळल्यावर पण बघा, मी एक व्हिडिओ काढला छोटासा, वाळल्यावर कसं दिसतं म्हणून, तर वाळल्यावर पण असं दिसू राहिलं. हे बघा, एकदम चकाचक सगळं एकदम एका कोपऱ्यात लावून किती छान दिसायला लागलं बघा. आता हे पोर्सचं आणि किचनचं तर काम झालंय, बाकी आता हॉल, बेडरूम आणि स्टडी रूम ते हे राहिलेले, हे थोडं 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 करणं सुरू आहे. तुम्हाला पण ते शेअर करते. आणि माझा हे कसा हा ब्लॉग मला माझा कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझा पोर्च तुम्हाला आवडला का हे पण नक्की सांगा. चला तर मग लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करा पटकन, म्हणजे ना वेगळं वेगळं.